दिवसेंदिवस पुणे शहरामध्ये मात्र गुन्हेगारी सातत्याने वाढत आहेत. पुन्हा एकदा पुणे शहर हादरून जाणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ते म्हणजे एक एकतर्फी प्रेमातून विवाहित महिलेवर वार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. गौ गौरी आरे वय वर्ष पंचवीस, राहणार vishrantwadi असं या महिलेचं नाव आहे. तर अमोल दीप दिलीप कांबळे वय वर्ष पंचवीस, राहणार धानोरे असं आरोपीचं नाव आहे. या प्रकरणात आरोपीला अटक करण्यात आली असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून मिळत आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की आरोपी अमोल कांबळे आणि गौरी हे दोघे एकाच शाळेत शिकत होते. शाळेत आल्यापासून अमोलचं गौरीवर एकतर्फी प्रेम होतं. माझ्याशी लग्न कर म्हणून त्याने गौरीकडे तगादा लावला. मात्र गौरीला त्याच्यासोबत लग्न करायचं नव्हतं. तसं तिने त्याला सांगितलं देखील होतं. त्यानंतर गौरीचं लग्न तिच्या कुटुंबियांनी मर्जीने लनेश धनाजी आरे यांच्याशी लावून दिलं. मात्र गौरीचं लग्न केल्यापासून आरोपी अमोल कांबळे हा सुडाने पेटला होता. त्यातच गौरी गौरीने त्याच्याशी बोलणं बंद केल्यामुळे तो आणखी चिडला होता. त्याने इंस्टाग्रामवर गौरी आणि तिच्या पतीचा फोटो टाकून भावपूर्ण श्रद्धांजली पोस्ट केली. त्यानंतर त्याने रात्री साडेआठच्या सुमारास गौरी आपल्या मैत्रिणीसोबत पायी घरी येत असताना तिच्यावर वार केल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. घटनेबाबत अधिक तपास पूर्व पोलीस करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.